मतदार यादीच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीचा सत्याचा मोर्चा मुंबईत झाल्यानंतर आता भाजपही आक्रमक झालेली आहे आणि दुबार मतदानाच्या मुद्द्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. मात्र या पत्रकार परिषद प्रामुख्यानं मुद्दा होता तो मुस्लिम दुबार मतदानाचा. महाविकास आघाडीनं जवळपास पंधरा ते वीस मतदारसंघाची यादी त्यांनी दिली आणि यामध्ये घोळ घातल्याचा आरोप भाजपनं केला. या संदर्भात बोलण्यासाठी धाराशिवचे आमदार Kailas Patil आपल्यासोबत आहेत. भाजप म्हणतंय चोर मचाये शोर अशी महाविकास आघाडीची भूमिका आहे. पंधराशे वीस मतदारसंघाची यादी दिली, त्यामध्ये तुमचाही मतदारसंघ आहे, मुस्लिम मतदार दुबार आहे.
भाजपची जे आता पत्रकार परिषद तुम्ही सांगितली याबाबत महाविकास आघाडीचा जो सत्याचा मोर्चा निघाला त्यात आदरणीय राज ठाकरे साहेब होते, उद्धव ठाकरे साहेब होते, महाविकास आघाडी सगळे नेते होते. ह्यात महाविकास आघाडीनं असं कुठंच म्हणलं नव्हतं की हिंदू मतदार दुबार आहेत, मुस्लिम मतदार दुबार नाहीत. महाविकास आघाडीचं किंवा आमचं सगळ्यांचं म्हणणं हे आहे की जे दुबार मतदार आहेत, जे बोगस मतदार आहेत, ह्याची पडताळणी झाली पाहिजे, दुबार मतदार काढून टाकले पाहिजेत. आता भाजपची जुनी सवय आहे, कुठलीही गोष्ट जातीवर धर्मावर न्यायचं, त्याशिवाय त्यांचं दुकानच चालत नाही. म्हणजे त्यांचं राजकारणाची रीतच तशी आहे की कुठलीही गोष्ट फिरवून परत धर्मावर न्यायची. माझं मत एवढंच आहे, माझा मतदारसंघ असेल किंवा कुठेही असेल, तुम्हाला दुबार मतदार कुणीही असू द्या, त्याला जात धर्म बघू नका. दुबार मतदार जे आहे ते व्हेरिफिकेशन करा आणि ते काढा आणि ते चौकशी करा. आणि भाजपचंच मला एवढं विचारायचं आहे की त्यांच्या तुळजापूर मतदारसंघातला निवडणूक आयोगानं जो गुन्हा दाखल केला आहे बोगस मतदाराचा, ह्याचा तपास आजपर्यंत का झाला नाही? ज्यावेळेस माहिती मागितली जाते त्या मतदार नोंदणीची, त्यावेळेस प्रशासनाकडनं सांगितलं की हे हे प्रकरण तपासात आहे, माहिती देता येत नाही. मग ही माहिती का लपवून ठेवता तुम्ही? त्यामुळं तुम्ही तुमच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे कुठलीही गोष्ट परत जाती धर्मावर न्यायची आणि मताचं ध्रुवीकरण करायचं ही आता तरी बंद करा. ह्यातलं सत्य समोर आलं पाहिजे. हिंदू दुबार मतदार असू द्या किंवा मुस्लिम दुबार मतदार असू द्या किंवा ख्रिश्चन असू द्या, दुबार मतदार असतील, बोगस मतदार असतील, हे समोर आले पाहिजे आणि ते काढून टाकले पाहिजे.
दुबार मतदान कुठलेही असं काढलं तुम्ही म्हणता, मात्र आताची जी भाजपची पत्रकार परिषद झाली यामध्ये रोहित पवारांचा कर्जत जामखेड ते तुमचा धाराशिव म्हणजे महाविकास आघाडीचे मतदारसंघ जिथे निवडून आलेत ते प्रामुख्याने टार्गेट करण्यात आले आणि या ठिकाणचा मुस्लिम मताचा आकडा त्यांनी सांगितला.
मी तेच सांगितलं, या ठिकाणी हिंदू मतदार पण आहेत ना, का फक्त मुस्लिम मतदार आहेत ह्या मतदारसंघात? हिंदू जसे आहेत तसे मुस्लिम आहेत. आणि या दुबार मतदाराच्या बाबतीत तुम्ही म्हणता की आम्ही केलं, सरकार कोणाचं होतं? केंद्रात सरकार त्यांचं, राज्यात सरकार त्यांचं, मग ही दुबार मतदार नोंदणी कुणी केली?
हाही प्रश्न पडतो ना, का ह्या वीस मतदारसंघापुरतंच त्यांनी मग विरोधकाला संधी दिली होती? असं नसतं. म्हणजे तुमच्यावर एखादी गोष्ट आली की ती परत धर्मावर जातीवर न्यायची आणि परत धर्माधर्मात जात जातीत वाद लावून द्यायचा, ही भाजपची जी पद्धत आहे ह्या पद्धतीप्रमाणेच हा त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि आरोप त्या पद्धतीने आहे.
या मतदार यादीतला जो घोळ आहे, मतदारांच्या नावाचा घोळ आहे, खरंच पारदर्शक लोकशाही आहे असं वाटतंय?
तुम्हाला मी सांगितलं की तुळजापूर विधानसभा मतदारसंघात जे बोगस मतदार नोंदणी गेले होते याबाबत निवडणूक आयोगाच्या वतीनं फिर्याद देऊनसुद्धा अद्यापपर्यंत त्यात काही तपास झालेला नाही किंवा कुणावरही कारवाई झालेली नाही. मग ही पारदर्शकता म्हणायची का? माझ्या मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या लोकसभेपासून विधानसभेपासून दोन हजार चोवीसच्या लोकसभेपर्यंत बारा हजार नवीन मतदार नोंदणी गेली पाच वर्षात, आणि दोन हजार चोवीसची लोकसभा ते चोवीसची विधानसभा ह्या पाच महिन्यात नऊ हजार मतदार नोंदणी गेले. मग ह्याच्या बाबतीत पण शोधलं गेलं पाहिजे, तपास झाला पाहिजे. जसं तुळजापूरमध्ये झालं तसं इथं कशाहून झालं नसेल ह्याबाबतही प्रशासन माहिती द्यायला तयार नाही.
खरं तर राज ठाकरे आणि महाविकास आघाडीचा जो मोर्चा झाला, सत्तेसाठी नाही तर सत्यासाठी आहे मोर्चा अशी हाक होती. लोकशाही वाचवण्यासाठी खऱ्या मतदारासाठी सगळ्यांनी एकत्र या म्हटलं. भाजपने या मोहिमेत सहभागी व्हायला पाहिजे का?
त्यांना जर खरंच सत्य समोर आणायचे असेल किंवा सत्य समोर आणायची हिंमत असेल तर त्यांनी ह्या मोहिमेत सहभागी झालं पाहिजे. सरकार त्यांचं आहे आणि प्रत्येक मतदाराची पडताळणी करायची धमक, हिंमत भाजपनं दाखवून सत्य समोर आणायची हिंमत त्यांनी दाखवावी.
आता शेवटचा प्रश्न, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, अजूनही मतदार यादीमध्ये घोळ आहे, निवडणूक पुढे ढकलण्याची ही मागणी होतीये, तुमची काय भूमिका आहे स्पेसिफिक तुमचा मतदारसंघ आणि जिल्ह्याच्या अनुषंगाने?
धाराशिव नगरपालिकेच्या बाबतीत असेल किंवा जिल्ह्यातल्या नगरपालिका आहेत, ह्या ज्या प्रभाग रचनेच्या बाबतीत प्रभाग रचनेनंतर जे मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या त्यात आक्षेप घेऊन सुद्धा जिओटॅगचे फोटो देऊन सुद्धा तरी पण मतदार चुकीच्या पद्धतीनं काही प्रभागात ॲड केलेले आहेत. ह्याबाबत आम्ही न्यायालयात ही जाणार आहेत, परंतु प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करतंय हे यातून दिसून येतंय.
तर हे होते आमदार Kailas Patil. मतदार जाती धर्म नसतो, हिंदू असो की मुस्लिम असो, मतदार दुबार असेल तर तो बाजूला करा अशी मागणी त्यांनी केली आहे आणि लोकशाही वाचवण्यासाठी आता भाजपनेही पुढे यावं असंही आवाहन केलंय. अप्पासाहेब शेळके, एबीपी माझा, धाराशिव.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.